समता पतसंस्था कोल्हार शाखेचं बँकिंग क्षेत्रात पुढचं पाऊल. समता पतसंस्था कोल्हार शाखेच्या चौथा वर्धापन दिन बुधवार सोळा जुलै रोजी येथील झुंबर शेठ कुंकुलोळ कॉम्प्लेक्समध्ये साजरा करण्यात आला. यानिमित्त कोल्हार शाखेमध्ये सेल्फ बँकिंग व ऑनलाईन मुदत ठेव योजना शुभारंभ हरिभक्त परायण नवनाथ महाराज म्हस्के यांच्या हस्ते संपन्न झाला. याप्रसंगी समता पतसंस्थेचे चेअरमन ओमप्रकाश दादप्पा तथा काका कोयटे यांनी प्रास्ताविक करताना म्हटलं की समता पतसंस्था सातत्यानं प्रगतीचा नवा आलेख उंचावताना समता पतसंस्थेनं आधुनिकतेची कास पकडली आहे. त्याचाच एक भाग म्हणून वर्क फ्रॉम होम या संकल्पनेनं प्रमाणे बँकिंग फ्रॉम होम he banking कार्यक्षेत्रातील नवीन अभिनव संकल्पना ग्राहकांच्या सेवेसाठी उपलब्ध करून देत असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलंय. याप्रसंगी प्रवरा सहकारी बँकेचे माजी उपाध्यक्ष अशोक शेठ असावा व व्यापारी पतसंस्थेचे चेअरमन संजय शिंगवी यांनी आपलं मनोगत व्यक्त केले. संजय शिंगवी यांनी आपल्या भाषणामध्ये प्रामुख्यानं गावच्या विकास कामांमध्ये समता पतसंस्थेनं आपलं योगदान देण्याची विनंती वजा सूचना केलेली आहे. याच विनंतीचा धागा पकडून समता पतसंस्थेचे चेअरमन काका कोयटे यांनी त्याला सकारात्मक प्रतिसाद देत येणाऱ्या काळात कोल्हार येथे निश्चितच भरीव योगदान देण्याचं किंबहुना कोल्हार येथील सर्व पतसंस्था मिळून गावातील पथमार्ग अथवा चौकाचे सुशोभीकरण करून खारीचा वाटा उचलू व समाजासाठी असलेलं आपलं दायित्व निभावण्याचा मानस व्यक्त केलेला आहे. या कार्यक्रमाचे अध्यक्ष नवनाथ महाराज म्हस्के यांनी समता पतसंस्थेनं यावर्षीच्या आळंदी ते पंढरपूर या वारीमध्ये वारकऱ्यांसाठी बँकिंग सुविधा उपलब्ध करून दिल्याबद्दल तसेच पायी वारी करून थकलेल्या सर्व वारकऱ्यांचे पायांची मसाज करून देण्याची सुविधा उपलब्ध करून दिल्याबद्दल विशेष कौतुक करून आभार व्यक्त केले. तसेच संस्थेला भावी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी समता पतसंस्थेचे vice chairman Arvind Patil, senior officer Venkatesh Vaishnav sir, व्यवस्थापक सचिन भट्टड तसेच कोल्हार येथील कोल्हाळेश्वर पतसंस्थेचे चेअरमन आबा खर्डे, व्यापारी पतसंस्थेचे चेअरमन संजय शिंगवी, प्रवरा सहकारी बँकेचे माजी उपाध्यक्ष अशोक आसावा, कोल्हार भगवतीपूर ग्रामपंचायतचे सरपंच दत्तात्रय राजभोज, प्रवरा सहकारी बँकेचे माजी संचालक माननीय संचालक पंढरीनाथ खर्डे, पद्मश्री विखे कारखान्याचे संचालक ज्ञानेश्वर खर्डे, श्रीकांत खर्डे, भगवती माता देवालय ट्रस्टचे विश्वस्त विजय निबे, सामाजिक कार्यकर्ते शिवकुमार जंगम, धनंजय दळे, श्याम गोसावी, उद्योजक श्रीकांत बेंद्रे, दीपक देडगावकर, कांतीलाल भंडारी, राजेंद्र राऊत, समता पतसंस्थेचे गोल्ड लोन प्रमुख कानडे उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन समता पतसंस्थेचे गोल्ड व्हॅल्युअर केतन लोळगे यांनी केलं तर आभार मानले. कार्यक्रमासाठी पत्रकार बांधव तसेच ग्रामस्थ आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. एस आर बी न्यूजसाठी गणेश सोमवंशी, कोल्हार भगवतीपूर.
नमस्कार. समता नागरी सहकारी पतसंस्था कोपरगावच्या वतीनं विविध सामाजिक कार्यक्रम राबवले जातात. नुकताच एक कार्यक्रम समताने असा राबवला की परमपूज्य केंद्रे महाराजच्या दिंडीमध्ये आळंदीपासून तर पंढरपूरपर्यंत वारकरी जातात. त्या वारकऱ्यांबरोबर रस्त्यात खर्चायला त्यांना जे पैसे लागतात ते बरोबर असतात, परंतु वारीमध्ये हे पैसे चोरीला जाण्याची भीती असते, हरवण्याची भीती असते. म्हणून आम्ही या गोविंद महाराज केंद्रेंच्या दिंडीबरोबर आमची एक समता वारकरी बँक तयार केली, जी फिरती असते. एका टेम्पोमध्ये आमचे कर्मचारी बसलेले होते आणि त्या टेम्पोला नाव दिलं होतं आम्ही समता वारकरी बँक. आणि त्या टेम्पोमध्ये बसून आमचे कर्मचारी वारकऱ्यांचे पैशाचा स्वीकार करायचे. स्वीकार केल्यानंतर ते सांभाळण्याचं काम आम्ही करायचो आणि आळंदी ते पंढरपूर या मार्गामध्ये ज्या ज्या ठिकाणी वारकऱ्यांना जेवढे पैसे लागतील तेवढे पैसे जेवढे जमा असतील त्यांचे त्यातून त्यांना आम्ही पेमेंट करायचो. आणि ते पेमेंट करत असताना एक दिवस जरी वारकऱ्याचे शंभर रुपये जमा असले त्याच्यावर जे काही व्याज होईल ते आठ टक्के दराने व्याजासह ती रक्कम आम्ही त्यांना परत करायचो. याशिवाय वारकऱ्यांच्या आरोग्याला आराम मिळावा म्हणून चालताना त्यांचे पाय थकतात, तर आम्ही पायाची मसाज करण्याचे आठ मशीन त्या वारीमध्ये दिले होते. त्या मालिशच्या मशीनच्या माध्यमातून वारकऱ्यांचे पाय दाबण्याचं काम आम्ही केलेलं आहे. अशाच प्रकारचे सामाजिक उपक्रम आमचे सातत्यानं चालू असतात. आज आमच्या कोल्हार शाखेच्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं कोल्हार शाखेच्या वर्धा एक कल्पना मी अशी मांडली. दोनच दिवसापूर्वी सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्याबरोबर आमची एक बैठक झाली राज्यातल्या पतसंस्थांची, आणि देवेंद्रजींनी आम्हाला आदेश दिला की तुम्ही प्रत्येक गावामध्ये वृक्षारोपण करा. आणि आम्ही त्यांना एक कल्पना मांडली की गाव तेथे सहकार चौक आणि गाव तेथे सहकार रस्ता. प्रत्येक गावामध्ये सहकाराच्या नावानं एक रस्ता असला पाहिजे, सहकाराच्या नावानं एक चौक असला पाहिजे. आणि आज आमच्या या कोल्हार शाखेच्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं मी जाहीर केलं की कोल्हारकरांनी आम्हाला एखादा रस्ता किंवा एखादा चौक सुचवावा. कोल्हारमधल्या सगळ्या पतसंस्था एकत्र येऊन त्या चौकाचं, त्या रस्त्याचं आम्ही सुशोभीकरण करू आणि त्याला सहकार चौक किंवा सहकार रस्ता, सहकार मार्ग अशा प्रकारचं नाव आम्ही देऊ. आमच्या कोपरगावमध्ये सुद्धा समता सहकार मार्ग या नावानं आम्ही कोपरगावच्या मुख्य रस्त्याचं सुशोभीकरण केलेलं आहे. असंच सुशोभीकरण महाराष्ट्रातल्या प्रत्येक गावामध्ये सहकारी पतसंस्थांच्या माध्यमातून आमचा करण्याचा उपक्रम आहे. याचबरोबर पतसंस्था डिजिटल व्हाव्यात की ज्या जे कन्सेप्ट पतसंस्थांमध्ये काय देशातल्या कोणत्याही राष्ट्रीयकृत किंवा खाजगी बँकांमध्ये नसतील अशा प्रकारचे अत्याधुनिक तंत्रज्ञानाचे उपक्रम आम्ही समताच्या माध्यमातून राबवित आहोत. आणि अशा प्रकारचे उपक्रम महाराष्ट्रातल्या सगळ्या पतसंस्थांच्या माध्यमातून राबवण्याचा आमचा संकल्प आहे. आजच आम्ही या ठिकाणी जी सुरुवात केली ते एक व्हाउचरलेस बँकिंगचा कन्सेप्ट आज कोल्हार शाखेमध्ये आम्ही लोकार्पण त्याचं केलेलं आहे. या व्हाउचरलेस बँकिंगच्या माध्यमातून आमच्या कोल्हार शाखेत येणारा प्रत्येक ग्राहक कोणत्याही पतसंस्थेत किंवा बँकेमध्ये एखादा ग्राहक जेव्हा पैसे काढायला जातो त्यावेळेस त्याला विड्रॉल स्लिप भरून द्यावी लागते. ती विड्रॉल स्लिप त्या पतसंस्थेचा क्लार्क तपासून बघतो की त्या ग्राहकाच्या खात्यामध्ये तेवढा बॅलन्स आहे का. त्याच्यावर स्वाक्षरी करून ती स्लिप, ती विड्रॉल स्लिप नंतर पासिंग ऑफिसरकडे जाते. पासिंग ऑफिसर ती पुन्हा चेक करतो. छोट्या संस्थांमध्ये ती ब्रँच मॅनेजरकडे जाते. ब्रँच मॅनेजर ती चेक करतो आणि नंतर ती विड्रॉल स्लिप कॅशियरकडे जाते आणि नंबर लागल्यानंतर कॅशियर त्यांना पैसे देतात. याच्यात बदल आम्ही असा केलेला आहे की आमच्याकडे येणारा ग्राहक त्याला जर पैसे काढायचे असतील तर त्यांनी येताना आम्ही दिलेल्या एका कॉलवर, एका नंबरवर त्यांनी मिस कॉल द्यायचा. मिस कॉल दिल्याबरोबर त्याच्या मोबाईल नंबरवर एक ओ टी पी जनरेट होईल. तो ओ टी पी नंबर त्यांनी आमच्या सेल्फ बँकिंगच्या डेस्कवर जायचं. O T P number घेऊन त्या सेल्फ बँकिंगच्या डेस्कवर तो ओ टी पी नंबर टाकायचा. त्याला पाहिजे असलेली पैशाची रक्कम टाकायची. एक छोटीशी चार बोटाची चिठ्ठी बाहेर येणार. ती विड्रॉल स्लिप घेऊन त्यांनी कॅशियरकडे जायचं आणि त्याला लागणारे पैसे ताबडतोब काढायचे. त्या व्यतिरिक्त कोणाला एफ डी करायची असेल, पतसंस्थेमध्ये पैसे ठेवायचे असतील, ते सुद्धा तो घरबसल्या करू शकतो. तशा प्रकारचे व्यवहार, अशा प्रकारच्या सुद्धा सुविधेचं लोकार्पण आज कोल्हारकरांकरता कोल्हार शाखेमध्ये आम्ही केलेलं आहे. सर्व कोल्हारकरांनी या आमच्या अत्याधुनिक तंत्रज्ञानाच्या सेवेचा लाभ घ्यावा अशी मी कोल्हारकरांना विनंती करतो आणि आई भगवती मातेच्या चरणी मी प्रार्थना करतो की आमच्या पतसंस्थेला असंच काम करण्याची सुबुद्धी आई भगवती माता आम्हाला देवो. धन्यवाद.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी एस आर बी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.